दिल्लीत अरविंद केजरीवाल यांच्यासह त्यांच्या आम आदमी पार्टीचाही पराभव झालाय. विशेष म्हणजे दिल्लीत सत्तावीस वर्षानं सत्ता भाजपनं मिळवलेली आहे. आपचा पराभव आणि भाजपच्या विजयामागे नेमकी काय कारण आहे याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहे. मात्र यात चार म फॅक्टर्सची भूमिका मोठी राहिल्याचं दिसून येत आहे. ते चार म म्हणजे महिला, मद्य, मतभेद आणि मोदी. या फॅक्टर्सनं दिल्ली विधानसभा निवडणूक निकालांवर कसा परिणाम केला हे या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. आता या विजयामागचा पहिला फॅक्टर म्हणजे पहिला म आहे महिलांचा. महिला मतदारांचं महत्त्व लक्षात आल्यापासून गेल्या सुमारे दीड दशकात सर्वच पक्षांनी त्यांना लक्षात घेऊन विविध घोषणा केल्यात, योजना आणल्यात. खुद्द केजरीवालांनी म्हटलं होतं की महिला मतदारांनी जर घरातल्या पुरुषांना तयार केलं आणि मतदानाला आणलं तर आप साठ पेक्षा जास्त जागा जिंकू शकेल. केजरीवालांनी त्यांच्या पहिल्या दोन टर्ममध्ये वीज आणि पाणी बिलांमध्ये सवलती दिल्या. मग महिलांसाठी दिल्लीत मोफत बसचा प्रवास केला. आताच्या निवडणुकीतही त्यांनी मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातल्या लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर महिला सन्मान योजना आणून सर्व महिलांना महिन्याला एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली. निवडणुकीपूर्वीच हजारो महिलांसाठी रजिस्ट्रेशन ॲप सरकारने सुरू केलं. यानंतर भाजपने आम्ही एकवीसशे रुपये ऐवजी पंचवीसशे रुपये देऊ, आम्हाला मतं द्या असं आवाहन केलं. शिवाय भाजपनं असंही आश्वासन दिलं की वीज, पाणी आणि आरोग्याच्या ज्या सोयीसुविधा आप सरकार देत आहे त्या तशाच सुरू राहतील. याचा परिणाम मतदारांवर आणि विशेषतः महिला मतदारांवर झाल्याचं पाहायला मिळालं. निवडणूक निकालाची सविस्तर आकडेवारी आली की यावर अजून आणखीनच प्रकाश पडेल. यानंतर दुसरा महत्त्वाचा म म्हणजे मद्याचा. मद्य म्हणजेच काय तर दारू. दिल्लीचा कथित मद्य धोरण घोटाळा गेल्या तीन वर्षात देशभरात चर्चेचा विषय ठरला आहे. आरोप असे होते की दिल्लीत नवीन मद्य धोरण लागू करण्यासाठी दिल्लीच्या आप सरकारनं मद्य कंपन्यांकडून पैसे घेतले आणि त्यांना दिल्लीत मद्य विक्रीसाठी मोठी कंत्राट दिली. यावरून भाजपनं आपच्या नेत्यांना आक्रमकपणे लक्ष्य केलं. अख्ख्या दिल्लीत भाजपनं काळे फलक लावत केजरीवाल सरकारला जाब विचारला. त्यानंतर ईडी, सीबीआयनं केलेल्या कारवाईमुळे तत्कालीन मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया, मंत्री सत्येंद्र जैन, खासदार संजय सिंह आणि अगदी तेलंगणाच्या खासदार के कविताही तुरुंगात गेल्या.
अर्थात सुमारे एक दीड वर्षानंतर यापैकी बहुतांश नेते बाहेर आले. मात्र याच दरम्यान केजरीवालांच्या भ्रष्टाचाराविरोधी आणि स्वच्छ नेता या प्रतिमेला कुठंतरी तडा गेला. यानंतर शीश महालासारखे आरोप झाल्यामुळे केजरीवालांच्या सामान्य माणूस आणि आम आदमीच्या प्रतिमेला मोठा धक्का बसला. या आरोपांमध्ये कथित घोटाळ्यांमध्ये कितपत तथ्य होतं, ते आरोप किती खरे होते हा अजूनही चौकशीचा विषय. मात्र यामुळे भाजपला नक्कीच आपच्या केजरीवालच्या प्रतिमेला धक्का देता आलाय. यानंतर तिसरा म म्हणजे मतभेदाचा. लोकसभा निवडणुकीपूर्वी तयार झालेल्या विरोधी पक्षाच्या इंडिया आघाडीत काँग्रेस आणि आप एकत्र लढले होते. दिल्लीतल्या सात जागांपैकी आपने पाच तर काँग्रेसने दोन जागा लढवल्या होत्या. मात्र सातही जागा भाजपनं जिंकल्या. असं असलं तरी विधानसभेसाठी दोन्ही पक्षांमध्ये मतभेद पाहायला मिळाले. आपने म्हटलं की दिल्लीत आमची सत्ता आहे, काँग्रेसची आजही एकही जागा नाही, मग आम्ही त्यांच्यासोबत जागा वाटप का करावा? काँग्रेसनंही दिल्लीच्या सर्व सत्तर जागांवर उमेदवार दिले, त्यामुळे अनेक ठिकाणी मतविभाजन पाहायला मिळालं. याचा फायदा सरळ सरळ भाजपला झाल्याचं दिसून आलं. उदाहरणार्थ नवी दिल्लीची जागा अरविंद केजरीवाल भाजपकडून जितक्या मतांनी हरले त्याहीपेक्षा जास्त मतं काँग्रेसच्या संदीप दीक्षितांना मिळालेली आहेत. जंगपुरामधून जितक्या फरकानं मनीष सिसोदिया पडले त्यापेक्षा दहा पट जास्त मत काँग्रेसला पडलेली आहेत. अशा आणखीही बऱ्याच जागा असतील. म्हणजे जर समन्वय साधला असता तर कदाचित आपला किंवा दुसरीकडे काँग्रेसलाही आणखीन जागा मिळवल्या आल्या असत्या. चौथा म म्हणजे मोदीचा. आता निवडणूक देशाची असो वा राजधानी दिल्लीची, भाजपचा एकच महत्त्वाचा मोठा चेहरा असतो तो म्हणजे नरेंद्र मोदींचा. दिल्लीच्या बाबतीतही तेच झालं. मोदींनी दिल्लीच्या प्रत्येक मोठ्या मतदारसंघात प्रचारसभा घेतल्या. अगदी संसदेतही त्यांनी शीश महालाचा मुद्दा उचलून आपला लक्ष केलं. दिल्लीची एक किचकट व्यवस्था आहे, ती अशी की इथे कायदा सुव्यवस्था केंद्रीय गृह खात्याकडे आहे. शिवाय गेल्या दहा वर्षात दिल्ली सरकार विरुद्ध नायब राज्यपाल यांच्यात इतके वाद झाले, इतक्या गोष्टीवरून खटके उडाले की अखेर हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं. सुप्रीम कोर्टानं प्रशासकीय अधिकाऱ्यांचा निर्णय दिल्ली सरकारच्या बाजूनं दिल्यानंतरही केंद्र सरकारने त्यांच्या विरोधात अध्यादेश आणून पुन्हा उपराज्यपालांच्या हातात अधिकाऱ्यांच्या बदलीसाठीचे सर्वाधिकार दिले. त्यामुळे एक प्रकारे दिल्लीतल्या आप सरकारकडं मोजक्याच विभागांमध्ये काम करण्याची शक्ती उरली. हा सुद्धा या निवडणुकीत एक महत्त्वाचा मुद्दा ठरला. दिल्लीत पिण्याच्या पाण्यासाठी लोकांची तारांबळ, यमुनेचं प्रदूषण, वायूचं प्रदूषण असे मुद्दे सातत्यानं आप सरकारचं अपयश दाखवत होते. जाब विचारल्यावर केजरीवाल सरकारकडं बोट दाखवलं जायचं.
आपच्या याच आरोपांना भाजपनं फिरवलं आणि आपल्या अपयशासाठी ते मोदी सरकारवर खापर फोडतात असंही म्हटलं जातं. उत्तर प्रदेश, हरियाणा, महाराष्ट्रात यशस्वी ठरलेली डबल इंजिन सरकारची घोषणा दिल्लीतही कामी आली आणि भाजपनं इथंही मुसंडी मारली. एकंदरीतच काय तर आपला अपयशी आणि मोदी सरकारला विजयी करण्यासाठी हे चार म अतिशय महत्त्वाचे ठरले. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? अरविंद केजरीवाल दिल्लीसारख्या ठिकाणी कसं काय हरले असतील, यामागे एक नागरिक म्हणून तुम्ही काय विचार करता? तुमचा तो विचार कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन लेटेस्ट व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.